MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
रमजान ईदच्या खरेदीसाठी फुलले बाजार. मुस्लिम बांधवांचे पवित्र रमजान पर्व अंतिम टप्प्यात पोहोचले असून ईद निमित्तच्या खरेदीसाठी बाजारपेठेत ग्राहकांची गर्दी उसळली आहे. त्यामुळे खरेदीदार आणि विक्रेत्यांमध्ये देखील उत्साहाचे वातावरण आहे. रमजान महिन्यातील उपवासाचे दोन टप्पे पूर्ण झाले असून तिसऱ्या आणि अंतिम टप्प्याला आता प्रारंभ झाला आहे. अल्लाची मानवजातीवर कृपा व्हावी, शहरात सुखशांती नांदावी, संकटे दूर व्हावीत, पुरेसा पाऊस व्हावा आदी याचनेसाठी शहरातील विविध मशिदींमध्ये नमाज पठणानंतर मौन धारण करून प्रार्थना केली जात आहे. रमजान ईदच्या पार्श्वभूमीवर बाजारात विविध प्रकारचे कापड, टोप्या, सूट, सौंदर्य प्रसाधने, अत्तरे, मुलांचे कपडे, सुकामेवा, रंगीत शेवया, पठाणी ड्रेस, विविध खाद्यपदार्थ, खजूर आदींना मागणी वाढली आहे. ईदनिमित्त रंगीबेरंगी शेवयांनाही मागणी वाढली आहे. मेहंदी, बांगड्या, सौंदर्य प्रसाधनांच्या दुकानात देखील गर्दी होत आहे. MAREGAON WARTA, Wajid Qureshi, Pandharkawada, Yavatmal.